ॲम्युनिशन फॅक्टरी खडकी येथील जे आपले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती आहे, या समितीतर्फे यावर्षी आपण एक आगळावेगळा कार्यक्रम ठेवलेला आहे. दरवर्षी आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा ठेवतो, तर यावर्षी आपण फुटबॉल टुर्नामेंट आयोजित केलेली आहे आणि फुटबॉल टुर्नामेंट डिस्ट्रिक्ट लेवलची फुटबॉल टुर्नामेंट आहे. 15 ते 27 या दरम्यान ही फुटबॉल टुर्नामेंट आयोजित करण्यात आलेली आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवातर्फे. तर या टुर्नामेंटबद्दल आपल्याला या जयंती महोत्सवाचे सचिव योगेशजी देठे हे माहिती देतील. योगेशजी देठे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती, ॲम्युनिशन फॅक्टरी व संलग्न संस्था यांच्या वतीने जसं आता उमेश भाऊंनी सांगितलं की एक जिल्हास्तरीय फुटबॉल टुर्नामेंटचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की खडकी रेंजहिल्स हा विभाग हा क्रीडाप्रेमींचा विभाग आहे आणि त्यातल्या त्यात फुटबॉल म्हणजे हा खडकीकरांचा आणि रेंजिल्सकरांचा जीव की प्राण आहे आणि त्या सर्व फुटबॉल शौकीनांसाठी, फुटबॉल प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी आम्हाला द्यावीशी वाटते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धा 15 एप्रिल ते 27 एप्रिल दरम्यान आपल्या ॲम्युनिशन फॅक्टरी हॉकी ग्राउंडवर आपण आयोजित केलेली आहे आणि पुण्यातील नामांकित संघ या स्पर्धेमध्ये दाखल होणार आहेत. भरगच्च बक्षिसांचा या ठिकाणी खेळाडूंवर वर्षाव होणार आहे. तर मी सर्व फुटबॉलप्रेमींना, क्रीडाप्रेमींना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहून सर्व फुटबॉलच्या ज्या टीम असतील त्यांनाही आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा आणि पुन्हा एकदा आपल्या या खडकीला, जी क्रीडानगरी आपण या खडकीला म्हणतो, या क्रीडानगरीचं एक सार्थ जे संबोधन आहे ते आपण पुन्हा एकदा सार्थ ठरवूया. आणि या ठिकाणी जयंती कमिटीतर्फे जे आपण फुटबॉल टुर्नामेंट ऑर्गनाईज केली त्याबद्दल आपल्या सर्वांना अशी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण या ठिकाणी हॉकी ग्राउंडवर उपस्थित राहायचं आहे आणि या फुटबॉल टुर्नामेंटचा लाभ घ्यायचा आहे. आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर आमचं जे कॉर्डिनेशन चालू आहे त्यानुसार जवळजवळ 30 ते 32 टीम या ठिकाणी आपल्या फुटबॉल टुर्नामेंटमध्ये सहभागी होतील आणि पुण्यातील नामांकित क्लब असतील, नामांकित खेळाडू या टुर्नामेंटमध्ये सहभाग घेणार आहेत. आपण आता जसं उमेशने सांगितलं की बऱ्याच स्पर्धा आपण या ठिकाणी घेत असतो, एक नाविन्य काहीतरी दरवर्षी काहीतरी नवीन केलं पाहिजे. आणि आता आपण बघतोय की एप्रिल आणि मे महिना हा शाळेला सुट्ट्यांचा महिना असतो आणि बरेच पालक आपल्या मुलांना कुठल्या ना कुठल्या खेळामध्ये टाकण्यासाठी उत्सुक असतात. आणि फुटबॉल हा खेळ आपण पाहिलं तर जगातला नंबर 1चा खेळ आहे, ज्याच्यामध्ये स्टॅमिना, स्ट्रेंथ सर्व लागते. आणि जर या खेळामध्ये आपल्याला खेळायचं असेल तर आपण स्वतः म्हणा किंवा आपले पाल्य म्हणा यांना खूप असं व्यायामाची गरज असते आणि जसं आपण बघतो की आपली आजची पिढी, आजची जी आपली पिढी हे मोबाईलमध्ये व्यस्त होत चाललेली आहे, तर त्यातून कुठेतरी त्यांना बाहेर काढून मैदानी खेळामध्ये त्यांना प्रोत्साहन द्यावं या हिशोबाने आणि ज्यांनी आपल्याला हे फुटबॉल टुर्नामेंट आयोजित करण्यासाठी सहकार्य केलं त्यांच्या वतीने मी पुन्हा एकदा आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी स्पर्धेत
प्रेक्षकांना हे फुटबॉल मॅच बघण्यासाठी काही शुल्क लावले आहेत का, का फ्री आहे?
नाही, संपूर्ण प्रेक्षकांसाठी हे विनामूल्य आहे. कुठलेही शुल्क या ठिकाणी आकारले जाणार नाही. जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी लोक येतील. आता आपण पाहिलं की सकाळी आणि संध्याकाळी या ग्राउंडवर अशीच गर्दी असते, म्हणजे काही स्पर्धा नसतात, काय नसतात. क्रीडाप्रेमी आहेत जे फिटनेससाठी उत्सुक आहेत ते लोक येतच असतात आणि फुटबॉल हा असा खेळ आहे रेंजिल्स आणि खडकी या विभागामध्ये, तर जास्तीत जास्त लोक या स्पर्धेला आपल्याला प्रोत्साहन देतील आणि स्पर्धा यशस्वी होईल असा मला विश्वास वाटतो.
परिवर्तनवादी विचारांच्या सर्व महामानवांना व महानायकांना त्रिवार अभिवादन करतो. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो. तसेच ॲम्युनिशन फॅक्टरी खडकी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव यंदा आम्ही 61व्या वर्ष साजरं करत आहोत. 61वं वर्ष साजरं करत असताना या ठिकाणी जे काही सामाजिक उपक्रम आपण राबवतो त्यापैकी एक आपण या ठिकाणी यावेळेस फुटबॉल स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आत्ता 15 एप्रिल ते 27 एप्रिल येथे आपल्या ग्राउंडवर फुटबॉल स्पर्धा आपण ठेवणार आहोत, आयोजित करणार आहोत. तर या फुटबॉल स्पर्धेसाठी पुणे जिल्ह्यामधून जेवढ्या क्लबला जितक्या टीम्स आहेत त्या सर्व टीम सहभागी होणार आहेत. तर येथील आपले खडकी, रेंजिल्स, दापोडी, बोपोडी, पुणे शहर या सर्व ठिकाणाहून फुटबॉलप्रेमी तसेच आमच्या ॲम्युनिशन फॅक्टरी खडकीमधील कामगार बंधू हे सर्वजण येथे या फुटबॉल खेळाचा आनंद घेतील. आणि त्याचप्रमाणे आम्ही येथे क्रिकेटच्या पण स्पर्धा राबवत असतो, परंतु या ठिकाणी आम्ही असा एक प्रयत्न केलेला आहे की फुटबॉल स्पर्धा पण या ठिकाणी घेतली जावी असं आम्हाला बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं. त्यामुळं या जयंतीला काहीतरी पूर्वी पण आमच्या ज्या जयंती आपल्या होत होत्या त्यावेळेस फुटबॉल स्पर्धा येथे आम्ही आयोजित करत होतो. मध्यंतरी थोडंसं हे काही कारणास्तव कोविड वगैरे आल्यामुळं आम्ही ते थांबवलं, पण आता पुन्हा एकदा आम्ही त्या स्पर्धा घेण्याचं इथं यशस्वी आयोजन करत आहोत. तर आता सचिवांनी आपल्याला माहिती तर दिलेलीच आहे. मी पुन्हा एकदा Samyak Kranti आपले जे चॅनल्स आहेत त्यांनी आमच्याकडून जे काय आता स्पर्धेचं माहिती घेतली त्याबद्दल त्यांचे पण मी इथे आभार मानतो व अध्यक्ष या नात्याने मी पुन्हा एकदा
ही जी स्पर्धा आहे ती फक्त पुणे शहरापुरती किंवा पुणे जिल्ह्यापुरती मर्यादित आहे का पुण्याच्या बाहेरचे फुटबॉल प्लेयर या ठिकाणी सहभागी होणार आहेत?
आता या ठिकाणी बरेचसे आपले क्लब्स आहेत पुण्यामध्ये. शक्यतो ही स्पर्धा आपण पुणे जिल्हा म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलला स्पर्धा राहणार आहे आपली. आणि पण आता त्या क्लबमध्ये जर पुण्याच्या बाहेरील पण मुलं जर खेळत असतील तर ते पण येथे सहभागी होतीलच. ठीक आहे. तर पुन्हा एकदा मी जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये आमची जी कार्यकारिणी, सल्लागार समिती जे काही येथे योगदान देत आहे त्या सर्वांचं मी येथे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.